श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर बघा, येत्या सात जूनला शनिवारी भागवत एकादशी आलेली आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आप आपल्या या भागवत एकादशीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. ही एकादशी आहे तर ती भगवान विष्णूंना समर्पित केली जाते. तर बघा, आपण जर भगवान विष्णूंची सेवा जर केली तर त्यांच्या सेवेबरोबरच आपल्याला माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. कारण की माता लक्ष्मीला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. त्यामुळं आपोआपच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर बघा, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या एकादशीच्या दिवशी काही ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत आणि तुळशीला एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये येणारं जे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर बघा, सुरुवातीला पाहूयात आपल्याला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या झाडाला म्हणजेच आपल्या कुंडीमध्ये जे तुळशीचं रोप असतं तर त्या रोपाला आपल्याला स्पर्श करायचा नाही. कारण की या एकादशीला तुळशीचं सुद्धा निर्जला व्रत असतं आणि जर आपण स्पर्श केला तर त्यामुळं त्या व्रतामध्ये खंड पडतो. त्यामुळं आपल्यावरती जी कृपा हो होत असते लक्ष्मी मातेची तर त्यामध्ये काही अडथळे निर्माण होत असतात. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला जे आहे तर ते पाणीसुद्धा अर्पण करायचं नाही किंवा एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. तर अशा काही ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. तर बघा, आता तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे? तर बघा, आपल्याला या दिवशी जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची असते. तर बघा, बाळकृष्ण आपल्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील आपण या दिवशी पूजा करू शकतो. या दिवशी आपल्याला आपली नेहमीची देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान विस विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोला आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, चंदनाचा टीका लावायचा आहे आणि आवर्जून या दिवशी तुम्हाला जे तुळशीचं पान आहे तर ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. तर बघा, तुळशी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पानं तोडली जात नाहीत, त्यामुळे तुम्हाला एक दिवस अगोदरच तुळशीचं हे पान आहे तर ते तोडून ठेवायचं आहे आणि ते भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. तर बघा, आता तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची, तर या दिवशी आपली देवपूजा उरकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा ग्लास घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर तांब्याचा गडू असेल तर तो तांब्याचा गडू घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध म्हणजेच न तापवलेलं दूध हे एक चमचाभर टाकायचं आहे, एक चमचाभर पाणी आणि हे जे आहे तर ते तुळशीच्या मुळाला अर्पण करायचं आहे, फक्त एकच चमचा. तर अशा पद्धतीनं हे जे आहे तर ते ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जो मंत्र आहे तर तो म्हणत आपल्याला हे जे पाणी आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एकदम साधा सोपा उपाय करायचा आहे. तर तुळशीचं रोप जे आहे तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय करून बघा. साधा आणि अत्यंत सोपा असा हा उपाय आहे. यामुळं आपल्या घरात बरकत होते, आपली जी सात पिढ्यांची दरिद्री आहे तर ती हळूहळू नष्ट व्हायला लागते. आपल्या घरामध्ये काही पैशांचे अडथळे असतील किंवा आर्थिक अडचणी आपल्याला जर येत असतील, आर्थिक चणचण भासत असेल तर ती देखील हळूहळू दूर व्हायला मदत होत असते. तर आजची सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.